म्हणून हे झालं पाच नामाचं जागरण.
जागरण.
तेहतीस कोटी देवाला आमंत्रण दिलं बाबा.
हा हा.
देव घाटावर येऊन बसले.
बसले बाबा.
पांजणी सवसनी बाई आल्या.
आल्या भाऊ आल्या.
आल्या भाऊ आल्या, ठुमकत लचकत आल्या.
हा हा. हा ना.
आल्या भाऊ आल्या.
हा हा.
I I I, एका बहिणं तर पोरग तुडवलं होतं खाली.
हा ना.
आल्या पांजणी सवसनी बाया.
हा हा.
देवाला वचक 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 भंडार कुंकू वाहिलं.
वाहिलं.
बसल्या.
बसल्या भाऊ.
कुठं वाहिलं कुठं नाही वाहिलं.
हा ना.
कोण देवाच्या नाकात घालत, कोण डोळ्यात घालत, वर कोण देवाच्या टकलीलाच वाहत.
हा हा. हा ना. ये भाऊ एका परच.
म्हणून आल्या पांजणी सवसनी बाया.
हा हा.
जावा स्वामी समर्थ केंद्रामध्ये, दोन्ही हात तिसरं मस्तक या देवापुढे लीन व्हायचं असतं.
केंद्रामध्ये. हा हा. वा रे वा.
म्हणून या पांजणी सवसनी बाया होत्या कोण?
कोण आहे?
खंडोबा देवाची म्हाळसाबाई, धनगराची बानुबाई, रंबाबाई शिंपीना, फुलाबाई माळीन, चंदाबाई बागवीन.
म्हाळसाबाई, धनगराची बानुबाई, रंबाबाई शिंपीन, फुलाबाई माळीन, चंदाबाई बागवीन.
म्हणून अशा लाडक्या खंडोबा देवाच्या पांजणी सवसनी बाया आल्या.
हा हा.
देवाला भंडार कुंकुम बसल्या.
बसल्या.
म्हणून जोडीने यावा, खंडोबा देवाची आनंदाने जोडीनं पूजा करावा.
हा हा. हा.
म्हणून या देवाला आहे जोडीची आवड.
हा.
महादेवा शेजारी बसली पार्वता, महादेवा शेजारी बसली पार्वता, विष्णू भगवंता शेजारी बसली लक्ष्मी, पांडुरंगा शेजारी बसली रुक्मिणी, खंडोबा देवा शेजारी बसल्या बानू आणि म्हाळसा, पाची पांडवात बसली दुर्पता.
पार्वता, पार्वता, लक्ष्मी, रुक्मिणी, बानू आणि म्हाळसा, दर्पता.
म्हणून देव आहे जोडीचा.
हा हा.
म्हणून जोडीने यायचं, खंडोबा देवाच्या आनंदाने जोडीनं पूजा करायची.
हा.
चला तर नवरीना नवरदेव उचलून आणणे.
ओय, नवरीला उचला का नवरदेव?
चला जोडी इकलवरी आणली काय तुम सांग.
हा ना. <laughs>
हा, म्हणून जोडीने जायचं खंडोबा देवाला, पाहायचं आपल्या या बानू आणि म्हाळसाला.
हा हा.
थांबा, वाघे बाबा सांगतील तशीच पूजा करायची, एडी वाकडी पूजा करायची नाही. हा.